नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपण वेगवेगळ्या माध्यमांमध्ये आपण ऐकत असतो की आज हवामान खात्याने red alert जारी केला, yellow alert जारी केला, green alert जारी केला, अशा बातम्या आपण नेहमी ऐकत असतो. पण नेमका या अलर्टचा अर्थ काय असतो, कोणता कलर किती धोका आपल्याला सांगतो किंवा किती धोका आपल्याला असतो, या संबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो की green alert, yellow alert, orange alert, red alert म्हणजे नेमकं काय असतं, हे कलर साधारणतः कोण कितपत धोका आपल्याला दर्शवतात याची माहिती आपण बघूया. बघा green alert, आता पहिले तर आपण green alert विषयी माहिती घेऊया. ग्रीन अलर्टचं काय असतं की कोणताही सल्ला नाही, नो ॲडवायझरी, सामान्य हवामान परिस्थिती दर्शवतो, हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, कोरडे हवामान होऊ शक असू शकते, हवामानाशी संबंधित कोणताही गंभीर धोका नाही, लोकांनी आपली दैनंदिन कामे नेहमीप्रमाणे सुरू ठेवावी. म्हणजे green alert आपल्याला काय दर्शवतो की सर्वसामान्य परिस्थिती जशी असते तशी आपली सुरळीत दैनंदिन कामे सुरू ठेवायची आहे. पाऊस होऊ शकतो पण कमी प्रमाणात होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला त्या पावसामुळे कोणत्याही प्रकारचा धोका आपल्याला नसणार आहे. ओके, त्यानंतर पुढचा आपण अलर्ट असतो बघा yellow alert. Yellow alert काय असतो की बी अवेअर म्हणजे सावध राहा. याचा अर्थ काय होतो बघा, मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता असते, काही भागात पूर येण्याची शक्यता असते, मुसळधार पाव पावसाची शक्यता नाही. म्हणजे मुसळधार पाऊस या अलर्ट काय दर्शवतो की मुसळधार पाऊस जरी नाही झाला तरी आगामी काही दिवसामध्ये पावसाची शक्यता असते. प्रवास करताना सावधगिरी बाळगावी, लोकांनी बाहेर पडताना सतर्क राहावे. म्हणजे yellow alert आपल्याला काय दर्शवतो की अचानक पाऊस येण्याची शक्यता असते, खूप जास्त परिस्थिती खराब होईल असं नसतं, पण मग तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रवास करताना इतरत्र तुम्ही बाहेर पडताना आपल्या ज्या वस्तू आहेत तुम्ही त्या सोबत ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढचा अलर्ट असतो orange alert. Orange alert हा खूप महत्त्वाचा आहे. हा अलर्ट आपल्याला काय दर्शवतो बघा, तयार राहा म्हणजे बी प्रिपेअर. पुढील चोवीस तासात पावसाची शक्यता शंभर टक्के असणार आहे. ही श्रेणी अधिक गंभीर मानली जाते. एकशे पंधरा पॉईंट पाच मिलीमीटर ते दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची शक्यता असते. आवश्यक वस्तूंचा साठा बाहेर ठेवावा, करून ठेवावा. पूर येण्याची शक्यता, वाहतूक विस्कळीत होऊ शकते, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, भूसंकलन होण्याची शक्यता असते. त्यामुळे orange alert जो आहे हा एक काही प्रमाणात धोक्याचा अलर्ट मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा त्यानंतर पुढचा अलर्ट आहे तो म्हणजे red alert. Red alert, लाल रंग हा आपल्याला धोक्याची घंटा आपण त्याला म्हणू शकतो. बघा की हा अलर्ट हवामान खात्याने दिल्यानंतर आपल्याला याचा नेमका अर्थ काय होतो की कारवाई करा. म्हणजे प्रत्येक प्रशासन विभागाला सूचना दिलेल्या असतात की तुम्ही सतर्क राहायचं आहे. कोणत्याही परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं, त्यामुळे तुम्ही स्वतः प्रिपेअर राहायचं आहे. अत्यंत तीव्र हवामानाचा इशारा हा अलर्ट दर्शवत असतो. पुढील चोवीस तासात दोनशे चार मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी हा अलर्ट दाखवत असतो. जीवित आणि मालमत्ता त्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजे आपल्या दैनंदिन आपल्या आयुष्यामध्ये मानवी याला पण धोका आहे आणि आपल्या मालमत्तेला सुद्धा धोका दर्शवू शकतो. त्यामुळे आपण या काळजी घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. काही तासातच मुसळधार पावसाची शक्यता असते. स्वतःचे व मालमत्तेचे संरक्षण करावे, लोकांनी घराबाहेर पडणे टाळावे. साधारणतः या सर्व गोष्टी आपल्याला या अलर्टच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे चार रंग नेमके कोणता अलर्ट आपल्याला दर्शवतात, कोणती माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करायची असेल, पी एस आय व्हायचं असेल तर साधारणतः इन्फिनिटी अकॅडमी मार्फत आपण P S I scholarship test आयोजित केलेली आहे तुमच्या पंखांना बळ देण्यासाठी. बघा, साधारणतः ही स्कॉलरशिप परीक्षा असणार आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रविवारी ही परीक्षा असणार आहे, ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. पी एस आयची फाउंडेशन कोर्सवर तुम्हाला सत्तर टक्क्यापर्यंत साधारणतः आपण सवलत देणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.